Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
आपल्या पोटच्या दोन मुलांसह आईने विहिरीत उडी घेत जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चित्रा हनुमंत शिंदे वयवर्ष सत्तावीस, मुलगा स्वराज हनुमंत शिंदे वयवर्ष साडेतीन व मुलगी हिंदवी हनुमंत शिंदे वय दीड महिना असे या घटनेत मृत्यू झालेल्या आई व चिमुकल्यांची नावे आहेत. ही घटना हबिसेवाडी तालुका सांगोला येथे सोमवारी दिनांक तीन रात्री घडली. या प्रकरणी योगेश शहाजी गळवे राहणार हबिसेवाडी तालुका सांगोला, सध्या राहणार न्यू पनवेल नवी मुंबई यांनी पोलिसात खबर दिली आहे. त्यानुसार सोमवारी रात्री अचानक अज्ञात कारणावरून चित्रा शिंदे ही दोन्ही मुलांसह आपल्या घरातून निघून गेली. दोन्ही लहान मुले आणि चित्रा शिंदे घरात नसल्याने सर्वांनी शोधाशोध केली असता शेजारीच असलेल्या किसन खरात यांच्या विहिरीत सोमवारी मध्यरात्री पावणे बाराच्या सुमारास सर्वांचे मृतदेह आढळून आले. या घटनेबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.